काल दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी Nashik जिल्ह्यामध्ये विविध उमेदवारांनी अर्ज भरलाय. त्यामध्ये Nashik मध्य Nashik काँग्रेसच्या माजी नगरसेविका हेमलताताई पाटील यांनी अर्ज दाखल केलाय व त्यांच्या संगतीत काँग्रेसचे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मध्य Nashik काँग्रेसच्या माजी नगरसेविका हेमलताताई पाटील यांचे जंगी वाजत गाजत स्वागत देखील करण्यात आलं.
अ, मी दोन फॉर्म दाखल केलेले आहेत, एक काँग्रेस पक्षाचा आणि एक अपक्ष फॉर्म. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी दोन तीन ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता निर्माण झाली आहे. Nashik मध्यमध्ये माझी अपेक्षा आहे की मैत्रीपूर्ण लढतीसाठी मी तयार आहे. काँग्रेस पक्षाच्या एबी फॉर्मची मी वाट बघत आहे आणि तो एबी फॉर्म आला तर मी काँग्रेसची अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढेन, नाहीतर मी दुसरा अपक्ष म्हणून पण फॉर्म दाखल केलेला आहे आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यावर मी ठाम आहे.
यासोबतच इगतपुरीच्या माजी आमदार निर्मलाताई गावित यांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल केला असून त्यांचे देखील वाजत गाजत जंगी स्वागत करण्यात आलं व मिरवणूक देखील काढण्यात आली.
महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल ही अपेक्षा होती, परंतु तरीसुद्धा उमेदवारी अर्ज जरी नसेल या ठिकाणी एबी फॉर्म मिळाला नसेल तरी अजून आम्हाला अपेक्षा आहे, कारण जनतेचा कौल बघता नक्कीच मला असं वाटतं की या ठिकाणी पक्ष महाविकास आघाडीचे सगळे नेतेगण हे याच्यामध्ये विचार करून बदल अजून करू शकतात ही अपेक्षा आम्हाला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी उबाठा गटाचं त्याचबरोबर काँग्रेस पक्ष आणि अपक्ष असे तिन्ही फॉर्म आम्ही सगळे नेतेगणांच्या साक्षीने भरतोय.
आपल्याला विश्वास आहे का आपण अ, आपले जे पक्षाचे वरिष्ठ अधिकारी ते अ, विचार करून अ,
हे बघा, जनतेचा जनतेचा आवाज त्यांच्यापर्यंत पोचलाय. जनतेचा जो उद्रेक झाला तो निश्चितपणानं पक्षश्रेष्ठी त्याच्यामध्ये म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार याच्यात दखल घेतील आणि काहीतरी बदल घडेल असं आम्हाला सगळ्यांना वाटतंय.
एबी न्यूजसाठी विवेक कडवे, Nashik.